सगळं सांगायला होता, तुम्ही काय करताय एसी म्हणून? तुमची जबाबदारी आहे. चार दिवसापूर्वी येऊन तुझ्या ऑफिसमध्ये सांगून गेलोय, ही सगळी माणसं होती की शिवसेनेला कंदील मोर्चा येणार. तुम्हाला काय हरकत घ्यायचं वाटलं होय रे? आ काय समजताय स्वतःला तुम्ही? पहिली माणसं बाहेर काढणार का नाही सांगायचे?
पहिला माणसं
काढणार का नाही सांगा. इंजिनियरला सगळं सांगायला होता, तुम्ही काय करताय एसी म्हणून? तुमची जबाबदारी आहे. चार दिवसापूर्वी येऊन तुझ्या ऑफिसमध्ये सांगून गेलोय, ही सगळी माणसं होती की शिवसेनेला कंदील मोर्चा येणार. तुम्हाला काय हरकत घ्यायचं वाटलं होय रे? आ काय समजताय स्वतःला तुम्ही? पहिली माणसं बाहेर काढणार का नाही सांगायचे?
पहिला माणसं
काढणार का नाही सांगा. का बाहेर यायचं? त्याला बाहेर काढायचं, त्याला कुलूप घालायचं आणि
विचार करणं गरजेचं आहे. शेतकऱ्याला फक्त रात्रीच आपण देतो वीज, दिवसा का नाही? हा पण महत्वाचा विषय आहे ना, कारण जवळजवळ सत्तर टक्के तो आपला पॉप्युलेशन हे शेतकऱ्यावर अवलंबून आहे. हे मी तुम्हाला सांगायला नको, तुम्ही उद्योजकांना द्या त्याबद्दल का नाही, पण शेतकऱ्याचा तुम्ही विचार करा ना. साप चावतायत, हे चावतायत, शेतकरी मरतायत, वीज शॉक बसतायत, तुमचे तुटलेले खांब असतात, तुटलेल्या वायऱ्या असतात, बोगस ठेकेदार असतात. आता रंकाळा ज्या पद्धतीने वरच्यावर लावून काय दिवे लावून गेले ते पडतायत आता, ते तुमचे डाम पण पडतायत अनेक ठिकाणी वरच्यावर लावून गेलेले. हे जे चाललंय, तुम्ही उद्योजकांवर शेतकऱ्याचा पण विचार करणं गरजेचं आहे.
शेतकऱ्यांसाठीच आपण सध्या सौर कृषी वाहिनी योजना जी आहे, सौर कृषी वाहिनी योजना ही शेतकऱ्यांसाठी आणलेली आहे. तिथं आपण आता सोलरचे प्लांट आता आपल्याकडे कोल्हापूर जिल्ह्यात दोन ठिकाणी सुरू पण झाला आहे. एक कोणती.